श्री स्वामी समर्थ. Bhagyashree's Vaastu Tips या चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत. मागच्या व्हिडिओमध्ये आपण आपलं देवघर कुठं असावं, प्रवेशद्वाराची योग्य दिशा कोणती, किचनसाठी योग्य आणि अयोग्य दिशा, तसेच जिना आणि मास्टर बेडरूम या विषयावर चर्चा केली. त्या व्हिडिओची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. या व्हिडिओमध्ये आपण living room, toilet, study table, चप्पल स्टँड, घरातील आरसे, घड्याळ आणि कॅलेंडर यांच्या योग्य दिशेबद्दल बोलणार आहोत. हा व्हिडिओ अतिशय महत्त्वपूर्ण होणार आहे, तर शेवटपर्यंत बघा. चला तर चालू करूया आजचा व्हिडिओ. पहिला मुद्दा आहे living room किंवा दिवाणखाना. living room हे आपल्या सर्वांचंच आवडीचं ठिकाण. बाहेरून आल्यानंतर आपण प्रथम दिवाणखान्यातच प्रवेश करतो, त्यामुळं तिथलं वातावरण प्रसन्न असणं अतिशय आवश्यक असतं. दिवाणखाना हा घराच्या पूर्व, ईशान्य ते उत्तर भागात असावा. दिवाणखान्याला भरपूर दारं खिडक्या असतातच, त्यामुळं सकाळची सूर्यकिरणे दिवाणखान्यात प्रवेश करतात आणि एक प्रसन्न वातावरण निर्मिती होते. दुसरा मुद्दा आहे टॉयलेट. पूर्वीच्या काळी टॉयलेट आणि बाथरूम घराच्या बाहेर असायचे, पण आत्ताच्या फ्लॅट सिस्टीममध्ये टॉयलेट घरात असण्याला पर्याय नाही. मग हे टॉयलेट जर चुकीच्या दिशेत असेल तर मोठे वास्तुदोष निर्माण होतात. टॉयलेट हे संपूर्ण घराच्या वेस्ट नॉर्थ वेस्ट म्हणजे पश्चिम वायव्यच्या मधली दिशा आणि साऊथ साऊथ वेस्ट म्हणजे दक्षिण आणि नैऋत्याच्या मधली दिशा इथेच असावेत. अन्यथा इतर भागातील टॉयलेट एखाद्या उत्तम वास्तुतज्ञाच्या मार्गदर्शनाने ट्रीट करून घ्यावेत. तिसरा मुद्दा आहे आरसा, घड्याळ आणि कॅलेंडर. बऱ्याच वेळा घरातील महिलांना घड्याळ, कॅलेंडर, आरसे कुठं लावावेत याबाबतीत प्रश्न पडतात. तर आपण आपल्या संपूर्ण घराच्या पूर्व ते उत्तर भिंतीवर ते लावू शकतो. स्टडी table. घराचं इंटेरियर करताना आपण एखाद्या कोपऱ्यात स्टडी टेबलला जागा देतो. मग मुलं त्या जागेत कम्फर्टेबल आहेत का याचाही विचार करत नाही. स्टडी टेबलची सर्वात योग्य दिशा म्हणजे वेस्ट साऊथ वेस्ट, पश्चिम आणि नैऋत्यच्या मधली दिशा. इथे स्टडी टेबलची मांडणी करून आपण मुलाचं तोंड ईशान्य, पूर्व किंवा उत्तरेला येईल याची काळजी घेऊ शकतो. तिथं जागा नसेल तर मग आपण दक्षिणेत, पश्चिमेत टेबलची मांडणी करून तोंड पूर्व, ईशान्य, उत्तरेला करू शकतो. अगदीच काही पर्याय नसेल तर ईशान्येतच टेबल ठेवून तोंड ईशान्येलाच करू शकतो. चप्पल स्टँड. चप्पल स्टँड बाबतीत लोकांच्या मनात बरेच गैरसमज आहेत. फ्लॅट्समध्ये घराला घर चिटकून असतं, चप्पल ठेवायला अगदी कमी जागा असते. मग जर घराची एंट्री पूर्वेत असेल तर पूर्वेला चप्पलचं स्टँड नको म्हणून आपण बाहेरच्या चपला घरात तर आणू शकत नाही. अशा वेळी दरवाजाच्या बाहेरच थोडी जागा सोडून चप्पल स्टँड करावं. फक्त ते स्टँड स्वच्छ आणि नीटनेटकं असावं. दारात चपला अस्ताव्यस्त पडलेल्या नसाव्यात.
मंडळी, या चॅनलमध्ये तुम्हाला योग्य आणि अचूक माहिती देण्याचा प्रयत्न केला आहे. त्याचा पुरेपूर उपयोग तुम्ही तुमच्या रोजच्या आयुष्यात करावा आणि त्याचा तुम्हाला फायदा व्हावा अशी अपेक्षा आहे. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.